त्या जावे हो कुर्ल्यांका रात्री.
जाऊया मारे.
अरे काय करे म्हणतोय खूण गाणी.
मी काय म्हणतोय कोण आहे का?
अरे पाऊसही कमी आलो, खूण घालून ठेवली सकाळपर्यंत रात्री गावताला.
अरे माशांका जाऊया, माशांमध्ये जास्त गावतलं माका वाटतं.
मासे बिशे काय नको, मच्छरी बहीण जाऊ रे.
अरे नको त्या खयल्या टायमाला काय सुचता बरा.
अरे कुर्लीच्या मस्ती मस्ती जाऊ जात का
ते चल मला नको ती वाट मसूटो का तुझी.
तू कळलं विषय माझा मा थांब रे.
का काय म्हणतोय?
तू विषय सांगतो इलो तुका माझा माझा मित्र होतो खास होतो तो तो रे हय तिथलो खालचो.
कोण तो? हा हा खालतो. हा ते काय आला
हा त्याचा काय विचारलं माझ्या तो गेलो कसं माझा तुका त्यांनी माका सांगलेला ना एक दिवस.
खडे गेलो. अरे गेलो खडे पण.
अरे गेलो हो डायरेक्ट.
हा माका माका वाटलं.
काय विचारलं माझ्या तो तो रातचो एकटो जावं होतो मरे.
हा जावा तो.
हो आणि त्याका चावूल लागली म्हणजे त्याका म्हणजे चलता चलता म्हणजे साईड नको जाता हय ना थंय ना तसं भास झालो.
हा अरे भी बघतोय रे आजूबाजूच्या.
तू भियात आहे कित्याक? हा ऐक माझा.
हा
आणि घराकडे गेलो ना तसं फोन लागलेला मी म्हटलं असं असताला काहीतरी उद्या सकाळी जाऊन बघूया.
हा
पण सकाळ उज उजवाडाच्या आजच येऊ गेलो. कसलो विचार तुका माहित आहे तो विषय. तू बहीण जरा भिया नको. अरे पडा बिडा नको, चल जावे चल ये.
बाबा चल ना आणि घरात
चल बहीण जरा तू बियाशी बियाशी पूर्ण
चल ये जीवन्या चल मेले ये चल पटकन चल मेले पटपट चल.
चलले. थांब रे तिथं.
चल मरे बाबा काय मेले काय राहून चल पटकन.
चल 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 चल.
बहीण तेव्हा चावल लागली. काय सांगते मेले मी तुझ्या बघत चावल कर माका कशी लागणार
तुला बहीण काय मला खरीच चावल लागली. तो ह्योच विषय ना चावल लागले.
नाही रे. अरे हडे खडे चाललं तुझ्या घर मेला खडे हा.
हा अडे ना लक्षात नाही. चल मग रात्री भेटूया.
हो चल चल मेला बियाची बियाची रा.
नाही रे बहीण तू बघ. बहीण जरा दरवाजात घाला. तर दुखतो कसा ऐको फोन लायत.
एकातला ते येऊ देतो. उचल मरे, कशी उचलल्या. हॅलो
हॅलो काय?
असे कर लवकर ये, एक विषय होतो.
हा कोणतो परत विषय?
काय? अरे पोराचो नाही रे, आपण लवकर ये.
येते येते.
ओके ओके ये लवकर ये.
नक्कीच वाटतं मार खाल्ल्या. पाऊस. जास्त मार खाल्ले का रे? उठ उठ बेगीन उठ चल. मेले बिलवर.
हॅलो. अरे माराचो विषय नाही हा, त्या सायला भिवचा होता त्या वाटेर, पण मला भियांक नाही मरे.
हा काय आलं? ते भेव कशा गेले आधी?
त्या भिवचा होता माका, पण काय आला माका जा वाटला ना ता नव्हताच आणि खरोखर माका चावल लागली म्हणजे ना असं रवलं असं धापकन गेला.
काय?
ए जीवन्या काय रे इला इला बघितलं
इल सांगू नको आहे का, काय सांगू होते का घबरो पोटात खूप दुखतं काही जरा खेपल्यासारखं होता.
ते गेले उगीच ते का भियो तुकाच लागली ती यार.
घबरो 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 सांगू नको त्याका, हे सांगू नका.
नाही नाही थांब.
पोटात दुखतं.
इला रे जीवन्या आला काय तुका मला सांगलं ये म्हणा मेले काय नको काय काय
अरे
अरे
सांगा काय आलायचा
अरे कुर्ल्या का जाऊचा होता रे, वाटत सवा खेपला मेल्या,
माका बोलू ना.
काय आलायचा
पोटात दुखता, छातीत जळजळता,
नक्की झाला का सांगतो रे माका आता
त्या वाटेत थांबलेलं वाटावता
पहिले वाटे हा रस्ते रस्ते हा
थंय जसं भास झालो रे, म्हणजे कोणतरी गेला बिला असं वाटला.
अरे मेले मगाच माका तुका सांगते मगाच पासून माका ताच सांगता भास झाला ह्या आला रस्त्यावर.
आम्ही डॉक्टर कडे आव्या.
ए थांब थांब डॉक्टर कडे मी ह्याच्याकडे घेऊन जाऊया बाबाकडे त्या.
बाबा हा तो बाबा.
बाबा खयल्या बाबाकडे बिबाकडे घेऊन जाऊचे ना, येऊचे ना
हा चल. अरे अरे हा मेला तो
अरे बरो हा तो बाबा.
बरोबर.
सगळ्या तुला काढतो भूतला बाहेर.
सगळा काय तो बघ.
अरे काय घुसला आता चल जुन्या ऐक मेल्या मरत रे रसोच.
हा चलता,
चल चल आज
चल
लगेच जावे लगेच जावे
आज आज जाऊया.
चल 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 चल
लगेच भेंदर उद्याची वाट बघतल.
हा बरं उद्या जायच दिसतो चल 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 धर काय घे.
चल चल चल.
मेले उठ उठ उठ.
काय आला तुझा आता?
अरे माका भूक लागली या.
भूक लागली, बाहेर जाऊन पाना पोला खाता मरे.
पाणी नका दोन महिन्यापासून तुझ्या काम.
अरे दोन महिने आहे कोरोना म्हणून सांग, नाही तर कितके गिरायक आहेत माहिती अरे.
तू दुसऱ्यांका चुना लावशील पण माका लावू शकत नाही ना.
आज आज माका असं वाटतं ना, चुनाच पडून दे आज माका अन अंतर मनासून असं वाटतं आज एक तरी बक आज तरी एक तरी बकरो गावतलो रे.
अंतर म्हणताना काय नसतं, अंतर म्हणताना कायच नसता. एकही नाही गावात. चल चल मी बाहेर जाऊन येते. चल.
जा मग बाहेर जा, मर जा, माका येऊ नको उठ.
भाऊ बकरू येलो बकरू येलो भाऊ बकरू येलो उठ उठ मेले उठ.
सुटी कर मग बकरो इले असं सांगता मग.
अरे माणसं येली तू लोक तयार जाते येतले. बस या हे लवकर चल रे ती माणसं येते.
अरे जस्ट वेट, असं बकरो काढते माका.
बनियान बाबा की जय, बनियान बाबा की जय,
खंय मेले मितले खंय घेऊन इले आमका हे जीवन आता आहे ना ना.
अरे थांब थांब येऊ आहो थांब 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 चल.
बनियान बाबा की जय, बनियान बाबा की जय, बनियान बाबा की जय, बनियान बाबा की जय, बनियान
नुसते काय म्हणा मरे बा बनिया बाबा की जय,
हा बनियान बाबा की जय.
बाबा की जय, बनियान बाबा की जय, बनियान बाबा की जय.
बनिया बाबा की जय, बनिया बाबा की जय.
बसा रे बसा बसा सगळे बसा बसा. बस
झोपले वाटतं.
हा होय बाबा निघले काय?
ए बाबा ध्यान करतो रे, मला नको बाबा ध्यान.
ध्यान करतो.
बघ मरे.
होय होय होय. अरे करतोय बाबा बाबा डोळे उघडले नाही करतोय.
चल मला जाऊ दे, चल चल.
थांब रे थांब बाबा उघडतोय होय.
थांब थांब थांब
बाबा बाबा कस्टमर इले, डोळे उघडा नाहीतर पळात रे.
जीवनाकडे जाऊया नाही तर.
जाऊयाचो एक उठला नाही.
चल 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 जाऊया चल.
थांबा बालकानू,
ए बाबा उठले थांब थांब थांब. बाबा जरा येता काय बघा.
जवळ या, जवळ या.
थांब जीवनात असं ना काम जातं थांब.
बोल बालका, तुझी समस्या काय असा?
सांगे जीवनात सांगायचा.
चल तू सांग, मला नाही मला सांगू.
ओ बाबा काय आला सांगा आम्ही त्या याच्या वाटेवरून येऊ होतो आणि याच्या अंगात कोणतरी शिरल्यासारखे आला काय तर तुम्ही आता बघा काय त्या मशिदीकडची बाबा
कुठची वाट?
होय होय ती ती
मशिदीकडची मशिदीकडची
थांबा, मी माझ्या तिसऱ्या डोळ्याने बघते.
किती असा
मग काय ते पाठी असतो तो.
काय झालं रे?
ए काय
बरं वाटतं रे जरा जरा.
हलून तर जात.
काय आता याचा नक्की
माका ह्याची समस्या कळलेली असा, मी ह्याचा निराकरण करतलय.
माहित नाही.
बाबा बघा तुम्हीच काय त्या बघा तुमच्याकडे घेऊन येतो ते का?
हे बघ बाळा, तू थंय चुकीच्या टायमार गेलेलय, ती वेळ तुझी चुकीची होती. त्या जागेर त्या नको जाल्ले धंदे केले, एका भेवक भेटलो.
हो होय माका भियो होतोय ते.
बाबा मस्ती करते.
ता तिया करता कामा नाही होता, तुझा काही चूक नाही, तितकीच फक्त तू चूक केलंय म्हणून तुका ह्यो भोगूचो लागता.
ह्याच्यात काय ते बघा उपाय काय ते.
उपा उपाय माका आज एकच दिसता ह्याच्यावरती,
काय
काय आलं?
यत्न करूचो लागतलो मोठो,
हा येत ना बिन काय जायत ता करा लगेच.
जाऊ जाऊ चल चल जाऊचा.
त्याच्यासाठी खूप खर्च होतलो.
खर्च किती?
किती होतं?
हा, अं, पाच एक हजार खर्च होतो.
पाच
पाच.
पाच.
पाच
जाऊ जाऊ.
बाबा काहीतरी कमी बघा, इतक्यात नाही होत.
इतक्यात नाही. अं, दोन अडीच हजार अडीच हजार खर्च होतो.
अडीच अडीच
हजार
डिस्काउंट दिले बघ फिफ्टी पर्सेंट.
हा चल हा चल अडीच अडीच तास जाऊन दे, काय करा लगेच लवकर.
देऊ का पैसे?
आता माझ्याकडे पैसे द्या मग मी ना हा, मी उद्या करून टाकेन.
हा ते बाबांकडे देऊन टाक लगेच पैसे.
बाबाकडे
रात्रीपर्यंत त्रास कमी होतो.
बाबा पैसे घ्या.
पैसे मी हातीत घेणे नाही, माझ्या शिष्याकडे पैसे द्या. पैशाला आपण स्पर्श सुद्धा करत नाही. निघा आता.
हा जाऊया जाऊया चल जा काम जा जाऊया आम्ही चल.
अजून काय करणार इथं?
बघा बाबा काय ता
हा, आशीर्वाद आशीर्वाद.
बनियान बाबा की जय हो, बनियान बाबा की जय हो.
पैसे दे माझे, बन्यान हवा मागितलं मोजून घ्या.
हा तर आता आमका चिकन खाऊक गावतला दोन महिने मस्त.
चिकन चायनीज खाऊन जाऊया आज वाडी.
जाऊया मरे. कितक्यो
अरे फुल बजेट आज राडा करणे का है.
की आज पार्टी आमची. चला तर.
आज चायनीज सगळं बघून गावलं तुका सांगलंय मी.
हे चायनीज पैसे गावले.
ना.
होय रे, हाय ना. ए सायला थांब जरा.
का
चांगला नाही खरा, पण काय आणूच आता माहितच नाही मरे.
अरे हो ताच गावला.
हो जा विचार बघा.
तू थंय थांब दरवाजात. ए आम जाऊन येतो.
हा तुम्ही दोघे जाऊ ना, आम्ही पुढे थांबतो. दरवाजावर थांबते रे.
हो. बघले बघले खायला का
चल मजा येईल. चल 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 चल.
आज मेला एका आज एका मेला दोन हजार खड्ड्यात घातलो बघलं, दोन कडे अडीच हजार.
बरं आलो तो कोण तुका त्याचा कोण भुकला आणि हय उरलो.
धंदो बरो बोल आता बनियान बाबा की जय बोल.
बनियान बाबा की जय.
बघलं आज एका दंगयलो बघ. आज जावे वाडी चायनीजच खाऊया जाऊन दाबावून.
अरे आमका डंगाय ना.
लोबो ए बा पळ पळ पळ.
तू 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 तू
बाबा असे काय पळतो रे?
सायला का धरू ना.
अरे बा
अरे डंगर नागायला नाही आमका. तू तू मेल्या बाबाकडे उभीच गेलो, पैसे फुकट नशीब वाचलं गेले म्हणा.
पण तुझं नक्की झालं नाही काय पण?
अरे माझ्या पोटात चाळवा नेला रे फक्त.
अरे मेरे सांगतो कोण झाले असा आलेला म्हणा.
मेलं बाहेर आणलं.
अरे किती ना सांगू प्रयत्न केलाय तुमच्या बाबाच्या हो होय म्हणा लागला, सांगतो मूर्खासारखे.
ए आता ह्यानी म्हटलं, आम्ही म्हटलं बाबाकडे जाऊया तर बाबाकडे म्हटला.
हा चल.
तो बाबा खूप सांगित.
अरे पण आता पैसे बिशे वाचले रे, काय करूया का?
हो चल
अरे नागर जाऊया खाऊ, चल चायनीज खाऊ जाऊया, चल रे जाऊया.
हा झाल्यावर जाऊया.
काय गावाचं नाही चल.
चल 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 खाऊ जाऊया चल.
अरे जाय चल चल चल.
तुमचं काय नाही गावाचं.